गुड मॉर्निंग मित्रांनो, <clears throat> Ravi Karandeekar. अरे मी कुठे बसलोय माहिती आहे का? पौड रोडवर, पौड रोडवर बसलोय. आणि मी काय केलं की छोटा एक व्हिडिओ केला आणि टेस्ट केलं की आजूबाजूच्या ट्रॅफिकचा किती आवाज येतो आहे. तर ट्रॅफिकचा आवाज येतोय पण त्याच्यामधनं माझं बोलणं स्पष्ट ऐकू येतंय. हे लक्षात आल्यानंतर मी इथे स्पीड टेस्ट केली. तो काय फाय जी आहे आणि खूप छान स्पीड आहे. बघा हा बघा, चांगला स्पीड आहे. तर मी काय म्हणलं की जर एवढा चांगला स्पीड आहे आणि आवाज आवाजाचा विशेष त्रास होत नाही तर मग जरा लाईव्ह करून बघूया की कितपत ऐकू येतंय, म्हणजे ऐकणेबल आहे की नाही, नॉईज किती येतो हे एकदा टेस्ट करून बघूया. नाही तर तुम्हाला माहिती आहे ना की <clears throat> या ट्रॅ नॉईज गोंगाट हे टाळून मी शक्यतो शांत शांत जागी जाऊन मगच लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतो. पण काल मी घरी केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं ना की इंटरनेट स्पीड चांगला होता घरी आणि तेवढा काही डिस्टर्बन्स नाही ऐकू आला तो. तर हे जर झालं तर मला लाईव्ह बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच वेळेला दिवसातून करता येईल आणि लाईव्ह हे खरं लाईव्ह होईल, फक्त एका ठिकाणी रिस्ट्रिक्टेड नाही होणार, फक्त सकाळी म्हातोबाच्या टेकडीवर होणार नाही. <laughs> मी ज्याला म्हणतो ना की रिडेव्हलपमेंट ग्रस्त कोथरूडमधून कुठूनही मला लाईव्ह करता येईल. आणि तसंही मी बघत असतो बरं का, हे जे न्यूज रिपोर्टर असतात ना ते जेव्हा असं कुठूनही त्या स्पॉटवरनं लाईव्ह करतात तर त्यावेळेला त्यांचं बोलणं आपल्याला किती नीट ऐकू येतं. तर कदाचित ते नॉईज रिडक्शन वापरत असतील, त्यांचे मायक्रोफोन खूप चांगल्या क्वालिटीचे असतील की ज्याच्यामधनं नॉईज रिडक्शन होतं. माझ्याही मायक्रोफोनमधनं थोडंफार नॉईज रिडक्शन होतं असं ते म्हणतात. तर मी म्हणलं बरं प्रयत्न तर करून बघू, प्रयत्न केल्याशिवाय लक्षात येणार नाही. आणि जर लक्षात आलं तर असं वेगवेगळ्या ठिकाणावरनं लाईव्ह करायला किती मजा येईल ती. बरं हे ठिकाण सुद्धा कसं आहे माहिती आहे का, हे वनाज कॉर्नर आहे बरं का, मी दाखवतो तुम्हाला. आता ही वरून जाते मेट्रो, बरोबर, <laughs> मेट्रो जाते. इकडे वनाज कॉर्नरचा बस स्टॉप आहे आणि हा समोर सगळा पौड रोड आहे तो. हा आणि मी इथल्या एका दुकानाच्या पायरीवर बसलेलो आहे. तर असं मला पुण्याच्या वेगवेगळ्या रस्त्यावरचे जिवंत देखावे तुम्हाला दाखवता येतील ना. वा, हा सकाळचा ट्रॅफिक आहे. आता आत्ता कुठली मेट्रोची वेळ नाही आहे, आता मला तुम्हाला मेट्रो पण दाखवता आली असती. तर या सगळ्या ज्या गमती जमती आहेत ना, या ज्या सगळ्या लाईव्हमध्ये शक्य आहेत, तर याच्याकरता जर नॉईज कमी आणि बोलणं नीट ऐकू येत असेल आणि जर हे बेअरेबल होत असेल तर करून बघायला काय हरकत नाही ना. म्हणून म्हटलं चला आज एक्सपेरिमेंट करू. तर सांगायचा मुद्दा काय आहे की तुम्ही सुद्धा मला सांगा की हे माझा हा मायक्रोफोन कितपत नॉईज रिडक्शन करतो आणि तुम्हाला कितपत नीट ऐकू येतं आहे ते. आणि समजा ऐकू नाही आलं, नुसतं जरी बघायला मिळालं तर तसं सांगा की नाही यार तू बोलत नको जास्त जाऊ, जे काय आजूबाजूला तिथे त्यावेळेला चाललेलं आहे ते तेवढं फक्त लाईव्ह दाखव. असं जर तुम्ही म्हणालात तर मी तसं करेन काय नाही. तर हे लाईव्ह लाईव्हची मला फार हौस वाटायला लागलेली आहे आणि ते कसं कुठे केव्हा केव्हा करता येईल याच्या मी शोधात आहे. तर त्या प्रयत्नातनं मी हा लाईव्ह केलेला आहे. एक गोष्ट नक्की आहे, ते मी मॅपवर चेक केलेलं आहे बरं का, की या कोथरूडमध्ये आणि पर्टिक्युलरली या सगळ्या पौड रोडवर, सगळ्या कर्वे रोडवर फाईव्ह जी अतिशय झकास आहे, अतिशय झकास. सगळं फाईव्ह जीच्या मॅपवर मी कव्हर केलेलं आहे ते. तर त्यामुळे सांगायचा मतलब काय आहे की इंटरनेटच्या स्पीडबद्दल प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम फक्त एकाच गोष्टीबद्दल आहे की नॉईज म्हणजे साऊंडची क्लॅरिटी किती येते आहे ते, है ना. तर समजा असं मला वाटलं की नाही नॉईज खूप येतो आहे, बोलणं स्पष्ट होत नाही आहे, तर आत्ता माझा हा जो माईक आहे ना याच्यापेक्षा मी जरा चांगल्या दर्जाचा माईक वापरेन की ज्याच्यामध्ये नॉईज रिडक्शन आणखीन चांगल्या प्रकारचं असेल. तर त्यामुळे हे कितपत बरं ऐकू येतं आहे याच्याबद्दल तुम्हाला जे वाटतं आहे ते मला जरूर कळवा. तर मी आता इथे थांबतो. बाय बाय.